त्यांचे गुरु आणि माजी खासदार डॉक्टर विकास महात्मेजी, विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार कुमार गोसावी, दिगंबर दुर्गाडेजी, सुभाष जगतापजी, अक्रूर कुदळेजी, विकास दांगटजी, शुक्राचार्य वांजळेजी, भगवानराव पासलकरजी, प्रकाश कदमजी, काका चव्हाणजी, प्रसन्न जगतापजी, श्रीकांत जगतापजी, शैलेश चरवडजी, बाळासाहेब कापरेजी, डॉक्टर सुनीता मोरे, डॉक्टर शंतनू जगदाळे, अशोक हरनावळ, राहुल पोकळे, विकास लगड, नानासाहेब नलवडे, अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करणारे उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक, ज्यांच्या विनंतीला आपण मान देऊन इथं आलेलो आहेत, ते महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य नेत्रालय म्हणून ज्याची ओळख आहे ते डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचे प्रमुख डॉक्टर अनिल दुधभाते, त्यांच्या पत्नी डिंपल अनिल दुधभाते, त्यांच्या आई पार्वतीताई दुधभाते, वडील धोंडीबा दुधभाते, त्यांचा परिवार खूप मोठा परिवार आहे, पण परिवारातले अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. त्यांचे सर्व परिवारातले सन्माननीय सदस्य, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी फार बारकाईनं बघत होतो, अतिशय सर्व सोयीयुक्त अशा प्रकारचे सुसज्ज नेत्रालय व रेटिना सेंटर उभारल्याबद्दल मी माझ्या पुणेकरांच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अनिल दुधभाते, सौभाग्यवती डॉक्टर डिंपल दुधभाते आणि त्यांची खूप मोठी टीम आहे, जवळपास पंचावन्न त्यांचा तिथं स्टाफ आहे. या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. मित्रांनो, एकंदरीतच आई वडिलांनी जन्म दिल्यानंतर अनेक आपल्याला काळजी घ्यावी लागते एक प्रकारे आरोग्याची, आणि ती काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले डोळे, आपले नेत्र. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आता इतकं जग पुढं गेलेलं आहे, ए आयचा वापर होतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये होतोय. आणि डॉक्टरांनी जवळपास जी काही वास्तू इथं उभी केली, साधारण प्रत्येक फ्लोअर अडीच हजार स्क्वेअर फीटचे आहे, ग्राउंड प्लस तीन अशा पद्धतीनं जवळपास दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम अडीच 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 केलेलं आहे. आणि अतिशय शून्यातनं एखादी व्यक्ती कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकते ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर अनिल दुधभाते यांचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावं लागेल.
अतिशय गरीब कुटुंबातनं आपण वडिलांना आता बघतोय, त्यांच्या आईंना बघतोय, चार बहिणी दोन भाऊ. कसं बघितलं तर घरामध्ये शिक्षण पूर्वीच्या काळामध्ये फार काही झालेलं नव्हतं, पण आपण काहीतरी करून दाखवायची ही जिद्द, ही चिकाटी, ज्ञानाचा पुरेपूर वापर करून घेऊन डॉक्टरांनी जे यश मिळवलेलं आहे, खरोखरीच डॉक्टर ते यश अतिशय कौतुकास्पद अशा प्रकारचं आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जीवनात डोळ्याचं स्थान अत्यंत अनन्यसाधारण अशा प्रकारचं स्थान आहे आणि डोळ्यांमुळेच आपण या सुंदर विश्वाचं हे सौंदर्य अनुभवतो, आपल्या प्रियजनांचे चेहरे आपण पाहतो, आपल्या स्वप्नांना आकार देतो. पण दुर्दैवाने आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि बदलत्या पर्यावरणामुळं डोळ्यांच्या आजाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मोतीबुं मोतीबिंदू असेल, रेटिना विकार असेल, काचबिंदू असेल, यासारख्या समस्यांनी अनेकांना ग्रासलेलं आहे. मी मगाशीच उद्घाटन करत असताना डॉक्टरांना माझाही रेटिनाचा प्रॉब्लेम झालेला होता अशा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी केला. विशेषतः ग्रामीण आणि आमच्या शहरी भागातील सामान्य माणसांचा उच्च दर्जाचा नेत्र उपचारापर्यंत पोहोचवणं अतिशय कठीण असतं, याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे. डॉक्टरांनी एक सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रकारची शिबिरं पण डॉक्टर आयोजित करतात. गरीबातल्या गरीब माणसाला चांगल्यातलं चांगलं आपल्याला सेवा कशी देता येईल. मी आता वर बघत होतो, काही काही त्यांचे जे मशीन ह्याच्यामध्ये उपचाराच्या करता आणलेली आहेत. डॉक्टर महात्मे पण मला सांगत होते की अजित आता ह्याशिवाय पर्याय नाही. अमेरिकन मेक असणारे हे सगळी मशीन एकेकाची किंमत साडेचार कोटी, दीड कोटी, दोन कोटी, अडीच कोटी अशा पद्धतीनं या मशीनची किंमत आहे. पण त्याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे आपल्या पेशंट लोकांचं, ज्यांचा डोळ्याचे विकार असतील तर नीट करण्याचं काम हे आपले डॉक्टर करतात. दृष्टी ईश्वरानं मानवाला दिलेल्या एक मौल्यवान ठेवा आहे आणि त्यांच्याकडे दुर्दैवाने दृष्टी नाहीये, त्यांना जीवनात प्रकाश आणण्याचं काम हे डॉक्टर दुधभाते गेल्या चौदा वर्षापासून करतायत. त्यांनी मला सगळं फिरत असताना सांगितलं, सुरुवात कशी झाली, नंतर टप्प्याटप्प्याने त्यांना यश कसं संपादन करत गेले. डॉक्टर दुधभाते यांच्या नेत्रालय आणि रेटिना सेंटरसारखी संस्था तुमच्या माझ्या समाजातल्या गरीबजूंच्यासाठी एक हक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान, अनुभवी आणि कुशल नेत्रतज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली जवळपास पाच डॉक्टर वेगवेगळे तिथं काम करत असतात. अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज अशा प्रकारचं त्यांचं ऑपरेशन थिएटर, या सर्व गोष्टी आमच्या डॉक्टरांनी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्वतंत्र रुग्ण समुपदेशक आणि मार्गदर्शक कक्ष हे देखील डॉक्टरांनी या ठिकाणी ठेवलंय. म्हणजे कुठल्याही बाबतीतली काटकसर डॉक्टरांनी ह्या सगळं हॉस्पिटल बघत असताना, रुग्णालय बघत असताना इथं मला पाहायला मिळाली नाही. सगळीकडे अतिशय व्यवस्थित रंगसंगती, अतिशय चांगलं दर्जेदार काम, व्यवस्थितपणे तिथलं फर्निचर आणि सगळ्या गोष्टी या डॉक्टरांनी त्याच्यामध्ये मनापासून केलेल्या आहेत. डॉक्टरांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये त्यांना साथ दिलेली आहे. मी डॉक्टरांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनाला जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत, हे कुणी या ही अक्षर वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरजच नाही. अशा पद्धतीचं आहे. मी पण फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला म्हणले, नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे, मला माहिती आहे, परंतु माझ्या आई वडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शाल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना, तो मोठा असतो, म्हणजे आपण टॉवेल देखील आपण अंग पुसतो, तो मोठा असतो. मला म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. मी वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली आणि तुमचं बरं झालं. तर असं करू नका डॉक्टर. ते बाकीचे मला म्हणतातच की याला याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत, मी चुकीचं बोलत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खूप मुलांना मुलींना मोफत अशा प्रकारचं नेत्र तपासणीचं काम डॉक्टर साहेबांनी आपल्या आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आपण सर्वांनी मिळून या नेत्रालयाच्या माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार हा केला पाहिजे. नेत्र तपासणी शिबिर असतील, शालेय मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी जागरूकता कार्यक्रम आणि सामान्य नागरिकांच्यासाठी डोळ्याची काळजीबाबतची माहिती देणार, त्यामध्ये त्यांनी अनेक शिक्षण संस्थांमध्ये देखील, मी ज्या संस्थेचा अध्यक्ष पुणे जिल्हा शिक्षण संस्था, तिथं पण डॉक्टर अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात. आणि वेगवेगळ्या उपक्रमांना पण आपण सगळ्यांनी राजकीय क्षेत्रात आपण भले कुठेही असो, परंतु अशा कामाला आपण मनापासून पाठिंबा दिला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. या संस्थेने गरजूंना आणि गरिबांना सवलतीच्या दरात किंवा वेळ पडली तर डॉक्टरच्या गरिबीतनं आलेले आहेत त्याची जाण डॉक्टरांना त्यांच्या सगळ्या परिवाराला असल्यामुळं मोफत उपचार देण्याचं धोरण देखील त्यांनी काही बाबतीमध्ये स्वीकारलेलं आहे. त्यामुळे अनेक गरीब आणि वंचित कुटुंबांना त्यांचे डोळे पुन्हा उजाळण्याची संधी ही निश्चितपणे डॉक्टर जी दिलेली आहे, इथून पुढं पण तशा पद्धतीने डॉक्टर करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. इथल्या या जे काही दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर आहे त्याच्या माध्यमातून जटिल नेत्रविकारांच्यावर उपचार इथं उपलब्ध होणार आहेत आणि या रुग्णालयाच्या वतीनं आमच्या वडगाव बुद्रुक आणि परिसरातील नागरिकांना स्थानिक पातळीवरच उच्च दर्जाचे अशा प्रकारचे उपचार ते मिळणार आहेत. आपण सगळ्यांनी आज या नेत्रालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल दुधभाते यांचा दृष्टिकोन आणि त्यांचं समर्पण हे खरोखरीच आदर्श अशा प्रकारचं आहे. मी बघितलंय, ज्या गरिबीतनं तुम्ही पुढे येता त्याच्यावर त्या व्यक्तीला गरिबी प्रकार काय आहे आणि गरिबीमधनं कसं आपण लहानाचे मोठे झालेलो आहे, त्यांचे प्रत्येक बारीक बारीक गोष्ट आठवत असते आणि त्याच्यामुळं त्यांना केवळ एक डॉक्टर म्हणून नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच आपली जबाबदारी त्यांनी आजपर्यंत पार पाडलेली आहे. रा-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील ते पूर्वी सक्रिय होते. मध्यंतरी कामाचा व्याप वाढल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नसावा. त्याच्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी हे जे काही उभं केलेलं आहे त्याच्यातनं लाखो वेगवेगळ्या माझ्या बंधू भगिनींचे नेत्राचे आजार असतील, नेत्राचे काही विकार असतील, ते दुरुस्त करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची दृष्टी देण्याचं काम हे आमचं डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर करेल याबद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. आपण सर्वांनी मिळून नेत्रालय माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार केला पाहिजे अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सगळ्यांना करतो. पुनश्च एकदा मी डॉक्टर अनिल दुधभाते, डॉक्टर डिंपल दुधभाते, त्यांचे आई वडील, त्यांची मेवणी, त्यांचे सगळे नातेवाईक, त्यांचे साडू, त्यांचे घरातली सगळी नवी जनरेशन, या रुग्णालयातील सर्व स्टाफ, आज फार मोठ्या प्रमाणात स्टाफला पण एक नोकरी पण उपलब्ध झालेली आहे आणि एक चांगलं काम करण्याची संधी पण मिळालेली आहे. त्या आणि इतर सर्व त्यांच्या बरोबरचे डॉक्टर्स, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ, माझा सफाई कामगार, या सर्वांना या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर, तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रसिद्ध साहित्यिक.